डोळे लाल होणं हे लक्षण बऱ्याचदा अवॉइड केलं जातं किंवा निग्लेक्ट केलं जातं आणि मग वारंवार सतत थोड्या थोड्या दिवसांनी जर हे डोळे लाल होत राहिले तर मग पुढे जाऊन डोळ्यासंबंधित कुठला तरी आजार होतो किंवा मग चष्म्याचा नंबर वाढणं किंवा मग मागचा रेटायनावरती काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होणं किंवा मग ड्राय आय सिंड्रोम ज्याला म्हणतात, तर अशी कंडिशन डोळ्यांच्या बाबतीत येणं, असे काही ना काही परिणाम होताना दिसतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये हे डोळे लाल का होतात, त्यामागचा आयुर्वेदिक कन्सेप्ट काय आहे आणि त्यावरती कुठले असे सोपे उपाय आपण
ही जी टेंडन्सी आहे वारंवार डोळे लाल होण्याची, तर ती आपल्याला कमी करता येईल हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि Ayurveda लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. आजचा जो विषय आहे आपला तर तो आहे डोळे लाल होणे. तर पहिल्यांदा आपण हे समजून घेऊ की डोळे लाल होतात म्हणजे नेमकं काय होतं डोळ्यामध्ये. तर डोळ्याचा आपला जो पांढरा बुबुळाचा भाग असतो, पांढरा भाग जो आहे त्याला स्क्लेरा म्हटलं जातं, तर याच्यावरती बारीक बारीक रक्तवाहिन्या असतात. तर ह्या रक्तवाहिन्या थोड्याशा मोठ्या होतात आणि लालसरपणा तिथे यायला लागतो, डोळे दुखायला लागतात किंवा डोळ्यांमधून पाणी यायला लागतं किंवा डोळे गरम होतात. तर अशी लक्षणं ज्यावेळी दिसतात तर त्यावेळेला आपण म्हणतो की डोळे लाल झालेले आहेत किंवा Red eye आपण असं त्याला म्हणतो. तर ही जी कंडिशन आहे तर त्याच्या मागचं आयुर्वेदिक कारण काय आहे, तर डोळा हे पित्ताचं स्थान सांगितलेले आहे. पित्तदोष जो आहे त्याचे जे सब टाईप्स केलेले आहेत, उपप्रकार जे केलेले आहेत पाच, तर त्यातलं जे आलोचक पित्त आहे हे डोळ्याच्या ठिकाणी असतं असं म्हटलेलं आहे. त्यामुळे मोस्टली ज्यावेळेला उष्णता वाढवणारं काहीही आपण आहार विहार काहीही करतो, उपचार, तर ह्यापैकी कुठलीही गोष्ट म्हणजे उपचार म्हणजेच मेडिसिन समजा एखादं कुठलं खाण्यात आलं आणि ज्याच्यामुळे उष्णता वाढली शरीरात, तर असं काहीही घडलं तरीसुद्धा आपल्या डोळ्याच्या इथे लालसरपणा येऊ शकतो. तर हे जे दोष सांगितलेले आहेत तर ते क्रमाने ज्यावेळी आपल्या शरीरातील वात पित्त कफ हे दोष ज्यावेळी शरीरामध्ये सुद्धा वाढतात तर त्याचा डोळ्यावरती सुद्धा रिफ्लेक्शन दिसतं, कारण डोळा हा एक नाजूक अवयव आहे आणि तो लगेच इम्पॅक्ट होताना दिसतो. त्यामुळे जेव्हा शरीरामध्ये पित्त दोष वाढतं, ऑब्व्हियसली हा पित्त हा उष्ण गुणाचा आहे, द्रव गुणाचा पदार्थ आहे, तर त्यामुळे डोळे लाल व्हायला लागतात, जळजळ व्हायला डोळ्या लागते, डोळ्यांमध्ये पाणी यायला लागतं, डोळ्यांमध्ये आग आग व्हायला लागते. तर अशी लक्षणं जर का दिसत असतील तर त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढलेला असतो. ज्यावेळी वातदोषाची वृद्धी झालेली असते त्यावेळी मोस्टली डोळे कोरडे होतात, डोळ्यांमध्ये टोचल्यासारखं व्हायला लागतं आणि डोळे दुखतात मोस्टली. तर असं हे लक्षण असेल त्यावेळेला हे वातदोषाशी रिलेटेड असतं. आणि ज्या वेळेला शरीरामध्ये कफदोष वाढतो तर त्यावेळेला डोळ्याभोवती सूज दिसायला लागते, पापण्या जड झाल्यासारख्या वाटायला लागतात किंवा मग डोळ्यांमधून चिकट स्त्राव यायला लागतो, जे सिक्रिशन्स आहेत ना ते चिकट व्हायला लागतात किंवा व्हाईटिश असे सिक्रिशन्स डोळ्यातून यायला लागतात. तर अशा वेळेला हा कफदोषामुळे इम्पॅक्ट झालेला आहे असं आपल्याला लक्षात यायला लागतं.
तर हे जे दोष आपण वाढले म्हणतो तर ह्या मागची कारणं काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहारामध्ये पित्तवर्धक आहार, जसं की खूप जास्त तेलकट, खूप जास्त तिखट, स्पायसी असे पदार्थ जर का आपल्या खाण्यामध्ये येत असतील तर त्यामुळे पित्तदुष्टी होते आणि मग त्याचा इम्पॅक्ट हा डोळ्यांवरती होताना दिसून येतो. दुसरं खूप महत्त्वाचं आणि कॉमन कारण म्हणजे screen time. Excessive screen time जर का आपला होत असेल, आपण कंटिन्युअस विदाऊट ब्रेक एकसारखं मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा टी व्ही काहीही कुठलीही स्क्रीन बघत असू तर त्यावेळेला एक प्रकारे उष्णता आपल्या डोळ्यांच्या इथे क्रिएट झालेली दिसते. तुम्ही जरी बघितलं की तुम्ही जर खूप वेळ स्क्रीन वापरत असाल आणि तुम्ही जर तुमचा हाताचा जो मागचा भाग आहे तो डोळ्यावरती ठेवून बघितलं तर तुम्हाला तिथे गरमपणा जाणवेल, इतका तो डोळा गरम झालेला असतो. याचाच अर्थ तिथलं जे पित्त आहे ते वाढलेलं असतं. त्यामुळे हे जे आहे तर याच्यामध्ये वीस वीस मिनिटाला ब्रेक घेणं किंवा I wash करणं ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. तिसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते आहे उन्हामध्ये जाताना कुठल्याही प्रकारे आच्छादन न करणं. म्हणजेच तुम्ही उन्हात जात आहात तर त्यावेळेला छत्री घाल छत्री घेणं, टोपी घालणं किंवा डोळ्यांना गॉगल घालणं ह्या ज्या उन्हापासून संरक्षण करणाऱ्या गोष्टी आहेत ह्या जर का नाही केल्यात तरीसुद्धा बऱ्याचदा Red eye होताना दिसतं. त्यानंतर पुढचं एक कारण जे आहे ते म्हणजेच मानसिक लेवलवरचं आहे की खूप जास्त प्रमाणात रडण्यात आलं, खूप जास्त प्रमाणात स्ट्रेस वगैरे असला तर त्याचाही इम्पॅक्ट हा डोळ्यावरती होताना दिसतो. त्याचबरोबर जर का जागरण होत असेल, तुमचं वेळेवर झोप कंप्लीट होत नसेल तर डोळ्यांची रेस्ट कंप्लीट होत नाही आणि त्यामुळे सुद्धा डोळ्यामध्ये दोष वाढून हा रेडनेस होताना दिसतो. ही सगळी ही झाली आपली कारणं आहेत. तर त्याच्याचबरोबर काही डिसीज कंडिशन असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा Red eye दिसतं. जे की मी सुरुवातीलाच म्हटलं की हे फक्त लक्षण आहे की कुठली गंभीर व्याधी आहे हे ओळखणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ड्राय आय सिंड्रोम सारखे काही व्याधी आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा हे रेडनेस दिसून येतं. त्यानंतर कंजंक्टिव्हायटिस आहे, त्याला आपण डोळा येणं म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा Red eye दिसतो. त्यानंतर स्टाय म्हणजे डोळ्यामध्ये जे फोड उठल्यासारखे होतात तर त्याच्यामुळे सुद्धा Red eye दिसतो. ॲलर्जिक कंडिशन्स आहेत, कश कुठल्याही गोष्टीची जर का ॲलर्जी होत असेल वारंवार त्यावेळी सुद्धा Red eye असतं. आणि त्याचबरोबर ग्लॉकोमा आहे, युवायटिस आहे, आयरायटिस आहे, ह्यासारख्या काही गंभीर व्याधीसुद्धा डोळ्यामध्ये असू शकतात ज्यावेळेला Red eye होणं हे कॉमन सिम्पटम दिसून येतं. तर आता आपण ह्या पुढच्या सेक्शनमध्ये ह्यावरती काय काय उपाय करता येतात तर ते पाहूया. तर पहिलं म्हणजे आपण सुरुवात आहारापासून केलेली आहे, तर त्या आहारापासून सुरुवात करू की आहार जो आहे तर त्याच्यामध्ये पित्तवर्धक जे पदार्थ आहेत जसं की खूप स्पायसी पदार्थ, तळलेले पदार्थ, हिरवी मिरचीचा वापर हे होत असेल आणि जेव्हा आपल्याला कंडिशन आहे की आपले डोळे लाल होते तर त्यावेळेला हे पदार्थ शक्य तितके कमी करायचे आहेत. त्यानंतर दुसरा उपाय की शरीरात थंडावा आणण्यासाठी आपण धने घातलेलं पाणी, त्याला आम्ही धान्यक हिम असं म्हटलं जातं, तर धान्यक हिम घेऊ शकतो किंवा मग आपण कोकम सरबत घेऊ शकतो किंवा आंब्याचं पन्ह घेऊ, कैरीचं पन्ह घेऊ शकतो. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ज्या अवेलेबल असतील त्या गोष्टींनी पित्त शमन जितकं करता येईल शरीरातलं तितकं करता येऊ शकतं. त्यानंतर फळांमध्ये जी पित्त कमी करून थंडावा देणारी फळं आहेत, जसे की द्राक्षे आहेत, कलिंगड आहेत किंवा काकडी आहे, ह्याचा आहारामध्ये समावेश करणं हे सुद्धा आपल्या शरीरातील उष्णता कमी आणि त्या मानाने डोळ्यातील उष्णता जी आहे ते कमी करण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. त्यातल्या त्यात काळ्या मनुका आणि द्राक्ष ही खूप जास्त उपयोगी ठरताना दिसतात. त्यानंतर पुढचा उपाय जो करायचा आहे तो म्हणजेच नेत्रप्रक्षालन किंवा नेत्रधावन ज्याला म्हटलं जातं. तर ह्यासाठी त्रिफळा जो आपल्याला कॉमनली माहिती आहे, हिरडा भेडा आवळा यांचं जे मिश्रण असतं, तर ह्या त्रिफळाचा काढा करून तो काढा थंड झाल्यानंतर त्यांनी I wash करणं, पण हे अंडर ऑब्झर्वेशन किंवा मग व्यवस्थित शिकून घेऊन करणं खूप गरजेचं आहे. किंवा मग सिंपल पाण्याने किंवा मग गुलाबजल जे आहे, परंतु जे आपल्याला मेडिकलमध्ये मिळतं तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा प्रिझर्वेटिव्ह असतात आणि त्यामुळे अशा प्रकारचं गुलाबजल डोळ्यात घातल्यामुळे डोळे चुरचुरताना दिसतात. तर एक तर तुम्ही गुलाबजलाची खूप सिंपल रेसिपी असते की गुलाबाच्या पाकळ्या पाण्यातून स्टीम करणं आणि अशा प्रकारे बनवलेलं गुलाबजल, किंवा मग एकदम ऑथेंटिक की विदाऊट प्रिझर्वेटिव्ह असं बनवलेलं लॅबमध्ये वगैरे असं गुलाबजल मिळत असेल तर त्याचाही वापर I wash करण्यासाठी करू शकता. त्यानंतर स्क्रीन टायमिंगमध्ये ब्रेक घेणं, वीस मिनिटांनंतर थोडासा ब्रेक घेणं, स्क्रीन बाजूला करणं, डोळे ब्लिंक करणं, डोळ्याचे योगासनं असतात, नेत्रयोगा म्हणतात त्याला, तर अशा प्रकारचे जे डोळ्याचे व्यायाम आहेत की डोळा चारी कोपऱ्यांमध्ये फिरवणं, वर खाली करणं, ब्लिंक करणं, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या शिकून घेऊन ह्या प्रॅक्टिस केल्या तरीसुद्धा डोळ्यांवरचा स्ट्रेस पण कमी येतो आणि त्याचबरोबर डोळ्यामध्ये जी हीट जनरेट झालेली आहे ना तीसुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यानंतर पुढचा उपाय जो आपल्याला करता येऊ शकतो तर तो मध्ये आयुर्वेदामध्ये नेत्रासंबंधित वेगवेगळ्या ट्रीटमेंट सांगितलेल्या आहेत, जसं की नेत्रतर्पण आहे, त्यानंतर नेत्रधारा आहे, नेत्रसेक आहे, नेत्रपिंडी आहे. तर अशा प्रकारचे उपचार जर का आपल्याला जो रेडनेस आहे तो खूपच कंटिन्युअसली होत आहे आणि तो कमीच होत नाही अशी काही कंडिशन असेल तर ह्यांचाही विचार आपण करू शकतो. त्याचबरोबर फक्त डोळा लाल न होता डोळा लाल होऊन डोळा सुजतोय किंवा खूप पाणी येतंय आणि खूप आग आग होतीये अशी इतर लक्षणं असतील तर मात्र जवळपासच्या नेत्ररोग तज्ज्ञांकडे जाऊन योग्य सल्ला घेऊन त्यांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट जी आहे डोळ्याची ती करून घेणं खरं तर खूप फायदेशीर आहे. सो अशा प्रकारे ओव्हरऑल आपण आपला डोळा जो आहे त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. घरातून बाहेर पडताना जर का ऊन असेल तर मग व्यवस्थित प्रोटेक्शन करणं, जसं की स्कार्फ आहे किंवा कॅप आहे, गॉगल आहे, तर ह्या सगळ्यांचा वापर करणं हे सगळं हे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी आहे आणि डोळा हा आपल्या आरोग्याचा चष्मा आहे असं म्हटलं तरी चालेल, त्यामुळे त्याच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.